छत्रपती शिवाजी उद्धव साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना संबोधित करायचं धन्यवाद प्रचार करण्याची गरजच लागणार नाही आहे आहे आणि संभाजीनगर ज्या शहरावरती शिवसेना प्रमुखांनी अपार प्रेम केलं आणि मला अभिमान आहे की शिवसेना प्रमुखांनी जे तुम्हाला वचन दिलं होतं की या शहराचं नाव मी संभाजीनगर करेन भाग्य मला लागलं ला मी मुख्यमंत्री असताना हे नामकरण करू शकलो त्याचा मला सारखा अभिमान आहे या, या शहराचं आणि जिल्ह्याचं नाव मी छत्रपती संभाजीनगर केलं बाजूला उस्मानाबाद धाराशिव केलं पण ज्या वेळेला मी हा निर्णय घेतला तेव्हा आपले गद्दार हे दिल्लीची खुर्ची चाटत होते बैठकीत हजर नव्हता पाठीदवार तर झालेला आहे हा पाठीदवार केवळ माझा नाही हा पाठीदवार तुमच्या सुद्धा झालेला आहे गद्दारी तुमच्याशी पण झालेली आहे अरे गद्दाराला पण विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर आहे आणि ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजच्या छाव्याने औरंगजेबा समोर झुकायला नकार दिला त्याच्या आठी तटी शर्ती छिडकारून दिल्या त्यांचे अनन्वित हाल करून त्यांची हत्या केली मान कापली तरी चालेल पण ते इमान विकणार नाही असा म्हणणार होतो छत्रपती संभाजी महाराज एक व्यक्तिमत्व आणि त्या छत्रपती संभाजी महाराज नगरामध्ये जी गद्दारी आपल्या छत्रपतींच्या भगव्यासोबत झाले ती तुम्ही सहन करणार आहात मला इकडे बोलण्याची गरज नाही या गद्दाराला असं काढून टाकलं पाहिजे सगळीकडे म्हणजे एक रायगड घेऊन तिकडे हे मागाशी काय तुम्ही सतत तुम्ही म्हणजे कसले हिंदुत्व काय म्हणे बाळासाहेबांनी कधी भाजपची पालखी मी आजन्मवाही त्याच्यासाठी मी शिवसेनेला जेन्म दिलाय असं कधीच म्हटलेलं नव्हतं आम्ही भक्त आहोत छत्रपती शिवाजी महाराजांची आहोत मोदींची भक्ता आम्ही नाहीत आम्ही सोडले ते भारतीय जनता पक्षाला सोडलेला आहे हिंदुत्व आम्ही सोडू शकत नाही कदापि सोडणार नाही पण जो एक भ्रष्ट कारभार गुंडागर्दीचा कारभार हा कधी या महाराष्ट्रामध्ये नव्हता आम्ही अभिमानाने सांगतो आणि या पुढे सुद्धा सांगू की आज छत्रपती शिवाजी महाराजांचा संभाजी राजांचा शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे हा गद्दारांचं महाराष्ट्र मिळू देणार नाही आणि संजय जी तुम्ही संजय राऊत तुम्ही आता एक क्लिप ऐकवली काय ते आपले पंतप्रधान शहीद शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला मग देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हा लीडर नाही हा डीलर आहे मग त्या डीलर बरोबर डील कोणी केला फडणवीस जी तुम्ही आहे डील बघण्याची आता सोय नाही पण अशोकराव असं म्हणाले असं मी वाचलं की काँग्रेस सोडले पण अजून कुठे काय पुढे करायचं भाजपात जायचं की नाही मी विचार केलेला नाही असं जर असेल तर मी पंतप्रधानांना तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की जे तुम्ही बोलला होतात की शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान करणारा हा माणूस आहे मग त्या अपमान करणाऱ्या माणसाला तुम्ही भाजपात घेऊन राज्यसभेत पाठवणार आहात का कारण तसं जर का केलं तर तुम्ही शहीरांच्या कुटुंबियांचा अपमान केला असं आम्ही मानू पंतप्रधानांनी सांगितलंय कुटुंबियांचा अपमान केलं आहे तर मी पुन्हा जाहीर सांगतोय की भारतीय जनता पक्षाने अशोक चव्हाणांना घेऊन राज्यसभेत पाठवलं तर मोदीजी तुम्ही शहीरांच्या कुटुंबियांचा अपमान केला आहे असं आम्ही मानू या उघडपाडाने बोलतोय घ्या भाजपामध्ये काय चालवलंच काय हा जो काय कारभार चालला म्हणायचं अजूनही इतके वर्ष झाल्यानंतर जे निर्णय मी मुख्यमंत्री म्हणून घेतले होते गुंडेवारीचा निर्णय असेल समांतर जलवाहिनीचा असेल त्याच्यासाठी जे आता आमदार तुम्ही सांगितलं कारण संभाजीनगरची महापालिका महानगरपालिका एवढी सक्षम नव्हती आता सुद्धा नाही म्हणून त्यांच्या वाट्याचा जो काही हिस्सा आहे तो राज्य सरकारने घ्यायचा असा निर्णय मी मुख्यमंत्री म्हणून घेतला होता काय झालं त्याच कुठे गेले पैसे बरे गेल्या सप्टेंबर मध्ये इकडे जे मंत्रिमंडळाची बैठक घेतली घेतली होती ना आणि किती हजार कोटी मराठवाड्यासाठी खर्च करण्यास सांगितलेलं पंचेचाळीस हजार कोटी रुपये मग काढा श्वेतपत्रिका काढा सप्टेंबर झाला ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी आला पंचेचाळीस हजार कोटी रुपयांपैकी किती रुपये खर्च केले किती योजना तुम्ही नव्याने केल्या किती तुम्ही पैसे पुरवले याची श्वेतपत्रिका काढा कळूया संभाजीनगर कराम चोर करायचं निवडणुका आल्यानंतर मोठमोठ्या घोषणा करायच्या शहरासाठी काय केलंय शहराचा कचऱ्याचा प्रश्न जो आम्ही सोडवत होतो सोडवत आणला होता आता त्याची परिस्थिती मला कल्पना नाही काही शहरातले रस्ते आपण सुधरत होतो पाणी प्रश्न सोडवत होतो पुनतेवाणीचा प्रश्न सोडवत आणला होता हे तर राहिलं बाजूला पण मधल्या काळामध्ये नगर मध्ये हॉस्पिटल मध्ये मृत्यू झाले नांदेड मध्ये झाले नागपूर मध्ये झाले ठाण्यामध्ये झाले औषधा अभावी मृत्यू झाले आता ते तिकडे बोंबलतायत मुंबई महानगरपालिकेच्या नावाने अरे शरम वाटली पाहिजे या नालायकाला ना, ज्या मुंबई महापालिकेचं कौतुक जागतिक स्तरावरती झालं मुंबई मॉडेल म्हणून त्याचं कौतुक झालं त्या मुंबई महानगरपालिकेमध्ये करोना काळात घोटाळा झाला का आणि झाला म्हणून ते काढतायत आज करोना नाही काही नाही तरी सुद्धा संभाजीनगर मध्ये मृत्यू झाले नांदेड मध्ये झाले नागपूरमध्ये झाले या मिध्यांच्या ठाण्यामध्ये झाले याला जबाबदार कोण कोणाचं पाप आहे आता कुठलीच साथ नाही ना पक्षांतराची साथ आहे या सगळ्यांना पक्षाघाताचा झटका आलाय की काय असं वाटतंय कि की ज्या पक्षाने सगळं काही दिलं तरी पक्षाला हाताचा झटका आलाय म्हणून पक्षांतर करताय याच्यावरती इलाज काय नाही इलाज म्हणजे गाडायच इलाज म्हणजे यांना गाडायचं मोदीजींना वाटते की आता एक एक भारतरत्नाचा त्यांनी बाजार मांडलेला बाजारच आहे दुसरं काय त्यांच्या मनामध्ये येतील त्यांना असं वाटतं की याला भारतरत्न दिलं म्हणजे सगळी मतं त्या समाजाची मतं आम्हाला मिळाली बिहारमध्ये कर्पुरी ठाकूरना दिलं करण सिंग दिलं सगळ्यांना देत आहे स्वामीनाथांना दिलं पण स्वामीनाथांना जर तुम्ही भारतरत्न दिलं असं वाज आणि दिलंय अभिमान आहे आम्हाला या सगळ्यांबद्दल तुम्ही ज्याना ज्या भारतरत्न दिलं त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच तक्रार नाही सगळी मोठीच माणसं आहे पण स्वामीनाथांना तुम्ही भारतरत्न दिल्यानंतर काय म्हणून तुम्ही भारत भारतरत्न दिलं मी कालच्या सुद्धा माझ्या भाषणात बोलय हरे ते क्रांतीचा जनक म्हणजे नेमकं केलं काय स्वामीनाथन दिलं जो आयोग स्वामीनाथन जींचा होता स्वामीनाथन आयोग त्या आयोगाच्या ज्या काही शिफारशी होत्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी शेतकरी जगला पाहिजे हरित क्रांती अशी तर होत नसते नुसतं काहीतरी झाडाला पाणी घालायचं म्हणजे हरित क्रांती झाली असं नाहीये शेतकरी जगला तर हरित क्रांती होईल जो शेतकरी आपल्याला सगळ्यांना जगवतो तो जगला पाहिजे म्हणून स्वामीनाथन आयोगाने ज्या शिफारशी सांगितल्या होत्या त्या शिफारशी मोदीजी त्याने लागू करत शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी त्यांनी ज्या के काही केल्या त्या तमाम माझ्या या देशातल्या शेतकऱ्यांसाठी लागू करा तर आम्ही तुमचं कौतुक करू शेतकऱ्यावर कर नुसत्या निकाल नाही त्याचा पराभव करायला लागेल गर शेतकऱ्यांना सर ज्या काही त्यांनी गुलताफा मारल्या होत्या मी ग्रामीण भागात ना आलो हा थोडा शहरी भाग आहे शहर म्हटल्यानंतर इकडे शेतकरी कमाई आणि कामगार जास्त असतात काही शेतकरी असतील तुमचे सगळे सोयी शेतकरी असतील जो एक रुपयामध्ये पीक विमा म्हणून त्यांनी जी घोषणा केली होती किती जणांना सांगा मला <laughs> गेल्या दीड दोन वर्षामध्ये ज्या काही नैसर्गिक आपत्त्या आल्या त्याच्यात पंतप्रधान आले नाहीच पण राज्य सरकारने तुम्हाला किती पैसे दिले मदत केली हे मला तुम्ही सांगा काहीच नाही कामगारांकडे वळताना जे त्यांनी चौदा साली सांगितलं होतं मोदीजी दोन कोटी दरवर्षी दोन कोटी रोजगार मी भारतामध्ये देईन संभाजीनगर मध्ये किती लोकांना रोजगार मिळाले हे मला आतवर करून सांगा उलट ज्या काही होत्या त्या कंपन्या बंद झालेल्या आपल्या राज्यामध्ये जे काही उद्योग येत होते ते येणारे उद्योग आणि असलेले उद्योग मोदी गुजरातला घेऊन गेले दा हो महाराष्ट्र महाराष्ट्रावरती तुमचा एवढा राग का आमचा गुजरातवरती राग नाहीये महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक गुजराती लोक माता भगिनी बांधव पिढ्यान पिढ्या राहत आहेत आमच्या बरोबर ते सोबत सुद्धा काम करताय आमचे शिवसैनिक पण तुम्ही जे काही येईल ते समृद्ध झाला तर देश समृद्ध होईल महाराष्ट्र तुमचं काय घोडं मारलंय काय महाराष्ट्राने पाप काय केलेलं आहे सगळं तुम्ही गुजरातला घेऊन जात आहे मुंबई मारला डायमंड मार्केट जे मार्केट होतं ते गुजरातला घेऊन गेले सगळ गुजरातला घेऊन जात हे सगळं तुम्ही तिकडे घेऊन जात असताना मोदीजी तुमच्या एक लक्षात येत नाहीये तुम्ही कळत न गुजरात आणि संपूर्ण देशामध्ये भिंत उभी करताय सगळी गुजरात आणि देशामध्ये भिंत उभी करू नका आणि भविष्यामध्ये घडणार पाप तुमच्या हातून आता घडत कशाला आमच्यामध्ये भेद करताय आज आम्ही आमच्या महाराष्ट्राच्या हक्काचं म्हणून मागतो आहोत आम्ही काही दिल्लीकडे भीक मागत नाही पण तुम्हाला शहरातल्या लोकांना थोडं कळलं पाहिजे की गेल्या आठवड्यामध्ये दक्षिणेतल्या राज्याने म्हणजे कर्नाटकाने दिल्लीमध्ये एक आंदोलन केलं आहे माहिती आहे तुम्हाला कधी माझी बातमी वाचली तुम्ही का आंदोलन केलं लक्षात नाही तुमच्या कारण त्यांचे मुख्यमंत्री पण तिकडे गेले होते आणि त्यांनी दिल्लीत आंदोलन केलं ते आंदोलन एवढ्यासाठी केलं की साधारणतः प्रत्येक राज्यातून जे करसंकलन होतं आणि केंद्र सरकारकडे कर गोळा होतो त्याच्यापैकी आम्ही तुम्हाला किती देतो आणि तुम्ही आम्हाला किती देता तसंच महाराष्ट्राचा जर का आम्ही हिशोब मांडला तर तुम्हाला धक्का बसेल ज्या वेळेला आपल्या महाराष्ट्रातून एक रुपया दिल्ली सरकारला जातो त्या एक रुपयातून महाराष्ट्राला किती पैसे येतात कल्पना आहे तुम्हाला फक्त आठ पैसे फक्त आठ पैसे सगळं तुम्ही महाराष्ट्र ओरपडताय महाराष्ट्रात तुम्ही कर संकलन करता आहात महाराष्ट्रामध्ये येणारे उद्योग धंदे तुम्ही गुजरातला देत आहेत महाराष्ट्रामध्ये असलेले उद्योग धंदे तुम्ही गुजरातला देत आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन जर तुम्ही माझ्या एक रुपयामध्ये फक्त आठ पैसे आम्हाला देत असाल तर महाराष्ट्र तुम्हाला काय वाटतंय छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र जे छत्रपती तिकडे आग्र्याला जाऊन औरंगजेबा समोर नाही झोपले तर त्या छत्रपतींचा महाराष्ट्र काय तुमच्यासमोर तुम मान तुम झोपवेल अरे तुम्हाला आम्ही पण आम्ही तुमच्यासोबत नाही आता तर मी निश्चय केलेला आहे तुम्ही सगळे सोबत आहात ही लढाई मी माझ्यासाठी लढत नाही ही लढाई मी तिच्यासाठी नाही माझ्या महाराष्ट्रासाठी लढतोय मी निश्चय केलाय की आपल्या आघाडीचं सरकार हे दिल्लीमध्ये आणायचंच येणारच आणि आणल्यानंतर जे माझ्या महाराष्ट्राचं आहे आठ पैसे नाही किमान पंचवीस ते पन्नास टक्के हिस्सा माझ्या महाराष्ट्राचा माझ्या महाराष्ट्राला मिळालाच पाहिजे ही माझी आग्रही मागणी असणार एवढा जर का हिस्सा मला मिळाला तर मी शेतकऱ्यांना कर्जमुक्त नेहमी करू शकतो शेतकऱ्यांना मदत नेहमी करू शकतो अशा अंगणवाडी सेविकाच्या समोर आहेत त्यांना त्यांचे मानधन देऊ शकतो पोलिसांना मानधन वाढून देऊ शकतो सगळ्यांना महाराष्ट्राचा पैसा मी माझ्या महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राच्या उत्तर्षासाठी वापरू शकतो महा माझ्या महाराष्ट्राचा म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा हक्काचा पैसा आपल्याला परत हवाय की नको हे तुम्ही ठरवा ठीके गेल्या वेळेला एक चूक झाली नको तो खासदार तिकडे निवडून गेला काय त्यांनी संभाजीनगर साठी काय केलं महाराष्ट्रासाठी काय केलं आमदार सुद्धा तिकडे गेलेले आहेत काय त्यांनी संभाजीनगर साठी काय केलं ज्यांना आपण निवडून दिलं होतं हे तिकडे सगळं देऊन सुद्धा तुम्ही तिकडे गेलात आणखीन काय द्यायचं मी बाकी ठेवलं होतं मिंद्याला तरी मी द्यायचं काय बाकी ठेवलं होतं खैरे साहेब तुम्ही बोललात त्याचं नाव पण मला घ्यायचं नाहीये माणसं यांच्या मंत्रिमंडळात मांडीला आणि कोणत्या तोंडाने तुम्ही नाव घेता सुप्रियाला यांनी शिवी दिली होती तरी सुद्धा बेशरम यांनी यांच्या मंत्रिमंडळात ठेवले काय कोणती संस्कृती आहे कोणत्या तुमचं हिंदुत्व आहे याला तुम्ही हिंदुत्व मानता महिलांचा अपमान करणार महिला शिबिगाल करणार हे हिंदुत्व असू शकत नाहीये हे तुमचं बोलते तरी गोमूत्र जरी हिंदुत्व असेल जे आम्हाला मान्य नाही पण आमचं हिंदुत्व हे शिवछत्रपतींच आहे आमचं हिंदुत्व हे देशद्रोही कोणी जरी असला तरी त्याला पासवत लटकवणार आमचं हिंदुत्व आहे आणि आमचं हिंदुत्व हे प्रत्येक घरातली चूल पेटवणार आहे आणि त्यांचं हिंदुत्व एक घर पेटवणार आहे हा आमच्या हिंदुत्व फरक आहे म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मी संभाजीनगर मध्ये नक्की येईल पण मला तुमच्याकडनं एक वचन पाहिजे की नुसत्या प्रचाराच्या सभेला मी येणार नाही मला विजयाच्या सभेला सुद्धा इकडे यायचं आहे या संभाजीनगर वरनी शिवसेना प्रमुखांचा आलोट आणि अपार प्रेम होत आणि त्यांनी पहिल्यांदी सांगितलं होतं की या शहराचं नाव मी नगर करणार ते मी करून दाखवलेलं आहे जे जे मी बोललो ते मी करून दाखवतो आणि ते मी करून दाखवलेलं आहे आताच हे जे सगळं गुंडागर्दीचं राज्य आहे हे गुंडागर्दीचं राज्य त्याला देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही म्हणजे तिकडे परवा आपल्या एका तरुण कार्यकर्त्याची हत्या झाली गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्याबद्दल त्यांना विचारलं ते म्हणतात असं तुम्ही गाडी खाली कुत्रा जरी आला तरी तुम्ही गृहमंत्र्याचा राजीनामा मागाल अरे नालायक माणसा तुला माणसाच्या जीवाची किंमत नाही आमचा एक चांगला तरुण कार्यकर्ता मारला जातो आणि त्याची किंमत तुम्ही कुत्र्याबरोबर करता तुमची तुलना आम्ही कोणाबरोबर करू नाही मी मी त्यांची तुलना कोणत्याही प्राण्याबरोबर करणार नाही कारण सगळे प्राणी कोणाचाही कोणत्याही प्राण्याचा मी अपमान करू इच्छित नाही त्यांची बरोबर कोणाचाही अपमान नाही आल्यानंतर तुम्हाला सगळी मतांसाठी लागतात तिकडे माझ्या जीव जाताना तुम्ही अशोक चव्हाण बरोबर डील करत होता कुठे होते गृहमंत्री नव्हतेच मुंबईत त्यावेळेला तुम्ही सगळे तुमचे हुडी वगैरे घालून हे असे सगळे फोडफोडीचे धंदे करता आणि मोदीजी तुमची गॅरंटी तरी काय भ्रष्टाचार करा आणि भाजपात या मोरी गॅरंटी आहे ही गॅरंटी तुम्हाला परवडणार अरे तुम्हाला जी शेतकऱ्यानं गॅरंटी दिली होती तुम्हाला आम्ही अभिभाव देऊ ती गॅरंटी विसरून गेले पण भ्रष्टाचाराने आम्ही संरक्षण देऊ ही कुठली गॅरंटी कोणत्या देशाचा पंतप्रधान असा भ्रष्ट ते तुका मिळवावा भाजपा पक्ष वाढवा अशी गॅरंटी कोणता पक्ष देतो कोणता नेता मला तुमच्याकडनं एक वेगळी अपेक्षा आहे यांनी जरी तिकडे शेठ खाल्ला असला तरी माझ्या संभाजीनगरचा निष्ठावंत मावळा त्यांच्या नादी लागणार नाही हा विश्वास मला आहे आणि परत एकदा सांगतो ज्या शहराचं ज्या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज नगर आहे त्या जिल्ह्यामध्ये गद्दाराला गाडल्याशिवाय हा मावळा स्वस्त बसणार नाही हा मला विश्वास आहे आणि तुमच्या उत्साह मधून दिसत आहे कारण की भाषणामध्ये सुद्धा तुमच्या जो काही चित्र येतोय तुमच्या घोषणा येत आहे <laughs> ते पाहिल्याला तर माझी खात्री पडलेली आहे की तुम्हाला तुम्हाला जेवढे घ्यायचे भेकडे आणि भाकड तेवढे घ्या तुमच्याकडे ढीगभर सगळे गद्दार असतील आणि भले माझ्याकडे मूठभर असतील पण तुमच्याकडचे ढीगभर गद्दार आहेत आणि आमच्याकडे मूठभर आहेत ते निष्ठावान आहेत ज्या पद्धतीने तुम्ही एक एक, एक सगळे काँग्रेस काँग्रेसवाले घेत आहात भाजपवाल्याने आता काळजी करायची गरज आहे भाजप आणि आरएसएस च्या लोकांना आता चिंता करण्याची आता गरज आहे कारण ज्या वेगाने हे सगळे काँग्रेसवाले घेत आहेत अरे एक दिवस असा येईल तुम्ही लिहून ठेवा की भाजपचा अध्यक्ष सुद्धा काँग्रेस मधून आलेला माणूस झाल्याशिवाय राहणार कारण यांनी तरी काही विचार पेरलेच नाही कसली बीजं सगळे बोगस बी बियाणे यांच्याकडे आहे ते हिंदुत्वाचं बोगस बी बियाणे काही पेरलेलं नाही त्याच्यामुळे काही उगवलं नाही आणि काहीच उगवलं नाही म्हणून यांना जसं आता हे मध्येच काहीतरी धोरण तर अंमलं ताणतात आणि माझे एका शेतकऱ्याची वाट लावून टाकतात कांदा निर्यात कांदा आयात हे निर्यात ते आयात तुमच्याकडे काहीच पिकत नाही म्हणून तुम्हाला दुसऱ्या पक्षांना सगळं आयात करावं तुमचा पक्ष हा श्रीरामाचा नाही तुमचा पक्ष हा टोळी आयाराचा पक्ष आणि या आयारामांच्या पक्षाला खरा श्रीरामाचा पक्ष काय असतो मला खात्री आहे हे तुम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही दाखवाल ना जरा इथं जोरात घोषणा येत आहे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातली जनता दत्तराला गाडून त्यांच्या उरावरती छत्रपती शिवाजी महाराज खरा बाबा पंढरेश्वर राहणार नाही जय जय महाराष्ट्र